मुंबईत सोमवारी लोकसभेच्या पाचव्या टप्प्यासाठी मतदान झालं. यावेळी अनेक ठिकाणी मतदान प्रक्रिया धीम्या गतीनं होत असल्याची तक्रार समोर आली. 5-5 तास रांग लावून मुंबईकरांना मतदान करावं लागत होतं, तर काहींनी भली मोठी रांग पाहून मतदान न करताच माघारी परतण्याचा निर्णय घेतला. यात कडक उन्हामुळे मतदारांची मतदान केंद्रावरती गैरसोय झाली. कुठं पाणी नव्हतं तर कुठे पंख्यांची व्यवस्था नव्हती, असा ढिसाळ कारभाराच्या घटना समोर आल्या. यातच संध्याकाळी वरळीतून एक धक्कादायक बातमी समोर आली. मतदान केंद्रावरच एका पोलिंग बूथ एजंटचा मृत्यू झाला. हा पोलिंग बूथ agent होता ठाकरे गटाचा. मतदान केंद्राच्या टॉयलेटमध्ये पोलिंग agent मनोहर नलगे निपचित पडलेले आढळून आले होते. या मतदार केंद्रावरती नेमकं काय घडलं? ठाकरे गटानं या घटनेबद्दल काही धक्कादायक आरोप केले, ते सारं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मुंबईत मतदानाच्या दिवशी जसजसा दिवस चढू लागला तसं मतदान केंद्रावरती मतदारांची गर्दी वाढू लागली होती. सूर्य आग ओकत असतानाही मुंबईकरांनी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्राबाहेर रांगा लावल्या, पण अनेकांना रांगेत उभं असताना उन्हाचा त्रास झाल्याच्या घटना समोर आल्या. अशातच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या बूथ एजंटचा मतदान केंद्रावरच दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. प्रत्येक मतदान केंद्रावर निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींसोबतच राजकीय पक्षाचाही पोलिंग बूथ agent नेमलेला असतो. डिलाईल रोड येथील BDD चाळ क्रमांक 20 येथे म्हस्कर उद्यानाजवळच्या मतदान केंद्रावर ठाकरे गटाकडून मनोहर नलगे हे पोलिंग agent म्हणून काम करत होते. दिवसभर त्यांनी व्यवस्थित कामही केलं. 6 वाजण्यासाठी 10 मिनिटं कमी असताना नलगे टॉयलेटमध्ये गेले, मात्र ते परतलेच नाहीत. बॅलेट बॉक्स बंद करण्याची वेळ आली, पण ते बंद करत असताना पोलिंग बूथ एजंटचीही स्वाक्षरी निवडणूक अधिकाऱ्यांना घ्यावी लागते. त्यावेळेस नलगे परतले नाहीत हे लक्षात आलं आणि शोधाशोध सुरू झाली. ते मतदान केंद्राच्याच टॉयलेटमध्ये बेशुद्धावस्थेत आढळून आले. त्यांना तातडीनं KEM रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी नलगेंना मृत घोषित केलं. हा दुर्दैवी मृत्यू म्हणजे निवडणूक आयोगाच्या गैरव्यवस्थेचा बळी असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार अरविंद सावंत यांनी केलाय. ते म्हणतात, इतकी घाणेरडी व्यवस्था मी माझ्या 50 वर्षांच्या कारकिर्दीत कधीच पाहिलेली नाही. तिथेच एका मतदान केंद्रावरती सकाळी 10 वाजता एका कर्मचाऱ्याला नायर रुग्णालयात न्यावं लागलं होतं. पंखे नाहीत, दिवे नाहीत, व्हेंटिलेशन नाही असे वर्ग होते. बाहेर लोक उन्हातान्हात उभे आहेत, प्यायला पाणी नाही, इतकी वाईट अवस्था मतदान केंद्रावरती होती. त्यामुळे हा त्या गैरव्यवस्थेचा बळी आहे. आता मतदान केंद्रावर अनेक ठिकाणी मतदारांचे हाल झाले हे तर वास्तव आहेच, कारण तसे व्हिडिओच समोर आले. सायनच्या प्रतीक्षानगर इथं तर मतदारांना 4-4 तास रांग लावून मतदान करावं लागलं. एकाच मतदान केंद्रावरती एका बूथवर प्रचंड रांग, तर बाजूच्याच बूथवरती अधिकारी मोकळे बसले होते, अशी परिस्थिती होती. त्यामुळे मतदान केंद्रावर बूथप्रमाणे मतदारांची विभागणी योग्य प्रकारे झाली नाही असंही मतदारांचं म्हणणं आहे. ज्याच्या मतामुळे देशाचं सरकार निवडून येणार असेल अशा मतदार राजाला जर असा जीव गमवावा लागत असेल तर याचा गांभीर्यानं विचार करायला हवा.
तुम्हालाही मतदान करताना अशा परिस्थितीला सामोरं जावं लागलंय का? कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा आणि lokmat mumbaiला नक्की फॉलो करा. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.